तर आपण आलेलो आहोत आपल्या कम्प्युटरच्या स्क्रीनवर. मित्रांनो, सुरुवात करू आपल्या व्हिडिओला कुठल्याही क्षणाचा विलंब न करता. तुम्हाला सुरुवातीला सांगून देतो व्हिडिओ कशाच्या निगडीत आहे. तर मित्रांनो, नोंदणी व मुद्रांक विभागामध्ये जे आहे ते काही जागा निघलेल्या आहेत, शासनाने मान्यता दिली. तुम्हाला सांगतो की कशा प्रकारच्या जागा आहेत. शासनाने नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागातील 284 शिपाई संवर्गातील पद भरण्यासाठी जे आहे ते मान्यता प्रदान केलेली आहे. तर शिपाई पद आहेत ग्रुप डीचे मित्रांनो. हे बघा, सेवा प्रवेशानुसार आवश्यक असलेली शैक्षणिक अर्हता पद शिपाई गट आणि किमान शैक्षणिक अर्हता जी आहे ते माध्यमिक शालांत म्हणजे 10वी पास SSCवर. तर उपरोक्त पदासाठी अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांकास उमेदवारांनी किमान शैक्षणिक अर्हता धारण करणे आवश्यक आहे. म्हणजे जी लास्ट तारीख आहे जागा फॉर्म भरायची त्यापर्यंत तुमची 10वी पासचा निकाल तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. तर सविस्तर व्हिडिओ बघू. नोंदणी व मुद्रांक विभाग, नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रक, महाराष्ट्र राज्य, पुणे यांचे कार्यालय, तळमजला, नवीन प्रशासकीय इमारत, विधान भवनासमोर, पुणे 411001. जाहिरात क्रमांक 1/2025, म्हणजे 2025ची ही पहिली जाहिरात आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या नोंदणी व मुद्रांक विभागातील शिपाई गट ड संवर्गातील रिक्त पदावर नियुक्तीसाठी पात्र उमेदवारांकडून जे आहे ते फक्त आणि फक्त ऑनलाईन पद्धतीनेच अर्ज मागवण्यात येत आहेत. ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरवायची सुविधा जी आहे ती तुम्हाला https://ibpsonline.ibps.in IGRCSFFEB25 या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येत आहे. तर आणखीन मित्रांनो, ही वेबसाईट चालू झालेली नाही, आपण चेक केली आहे, सकाळपासून वारंवार चेक करत आहोत. भरतीची प्रक्रिया जी आहे ते या संदर्भातील सविस्तर जाहिरात महाराष्ट्र शासनाच्या या https://rfdmaharashtra.gov.in आणि नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रण पुणे यांच्या igrmaharashtra.gov या संकेतस्थळावर दिनांक 22/4 पासून उपलब्ध करून देण्यात येईल. म्हणजे आज रात्री ही वेबसाईट जी आहे ती चालू होण्याची शक्यता आहे. तर कसं राहणार आहे मित्रांनो वेळापत्रक, ती पण माहिती पाहणार आहोत. कार्यवाहीचा टप्पा काय आहे, ऑनलाईन अर्ज व परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक 22/4/2025 पासून ते दिनांक 10/5/2025 रोजी रात्री जे आहे ते 11 वाजून 59 मिनिटापर्यंत म्हणजे वाजेपर्यंत 12 वाजेपर्यंत रात्रीच्या. आणि ऑनलाईन परीक्षेचा दिनांक जे आहे ते IGR Maharashtra गव्हर्नमेंटच्या वेबसाईटवर तुम्हाला उपलब्ध करून देण्यात येईल आणि उमेदवारास प्रवेशपत्राद्वारे कळवण्यात येईल की परीक्षा कधी आहे. आणि आवश्यकतेनुसार परीक्षेच्या दिनांकामध्ये जर बदल झालाच तर त्याबाबतचा तपशीलसुद्धा या वेबसाईटवर प्रसिद्ध केला येणार आहे. रिक्त पदाचा तपशील, पदाचं नाव तुम्हाला हे तर आधीच सांगितलं आहे, शिपाई गट आणि वेतन श्रेणी जे आहे ते 15,000 रुपयापासून 47,000 रुपयापर्यंत तुम्हाला वेतन मिळण्याची जे आहे ते शक्यता आहे. आणि एकूण जे पदं आहेत ते 284 पदं आहेत मित्रांनो. आता आपण आरक्षणाबद्दल माहिती म्हणजे आरक्षण तक्ता काय या भरतीसाठी त्याची माहिती घेणार आहोत. तर शासनाने नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागातील 284 शिपाई संवर्गातील पदे भरण्याकरिता मान्यता प्रदान केली हे तुम्हाला सांगितले. अनुसूचित जाती म्हणजे SC साठी आहेत एकूण रिक्त पदे 29, सर्वसाधारण 10, महिलांसाठी 30% आरक्षण 9, माजी सैनिक हे तुम्हाला पूर्ण पाहून घ्यायचं. ही EWS साठी 28 आहेत, सामाजिक आणि शैक्षणिक मागास वर्ग 28 आहेत, विशेष जमाती ड क भटक्या ओपन राखीव खुल्यासाठी खुला प्रवर्गासाठी 91 पोस्ट आहेत. तर SCBC कोणाचं काढायचं असेल तर तुम्ही संपर्क साधू शकता, काढून मिळेल SCBC. माननीय विभागीय आयुक्त मागासवर्गीय पुणे यांच्याकडून बिंदू नामावली नोंदवहीचा पडताळणी केल्यानुसार पदभरती करावयाच्या एकूण 284 पदाची शिल्लक अनुशेषाप्रमाणे अशा प्रकारे टीप आहे. टीप वाचली नाही वाचली तरी काय नाही. आणि हे दोन जे वरचे पद आहेत सुरुवातीचे ही अनाथ वर्गासाठी आहेत, भूकंपग्रस्त हे ते सगळंच आहे याच्यामध्ये. अनाथ दोन पदे आहेत. सेवा प्रवेशानुसार आवश्यक असलेली शैक्षणिक अर्हता तुम्हाला सांगितली 10वी. पदनाम शिपाई गड्ड याच्यासाठी तुमची फीस आहे मित्रांनो खुला प्रवर्गासाठी 1000 रुपये आणि ज्यांना आरक्षण आहे राखीव आहे त्यांना 900 रुपये. आणि तुम्हाला GST वगैरे काही बँकेचे चार्जेस जे असतील ते अतिरिक्त भरावे लागतील. आणि माजी सैनिकांसाठी जे आहे ते परीक्षा शुल्क आकारले जाणार नाही. तर अशा प्रकारे ही जाहिरात होती मित्रांनो. तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितला आहे. जाहिरातीमध्ये पदभरती संदर्भातील संक्षिप्त तपशील जे आहे ते दिलेला आहे. अर्ज स्वीकारण्याची पद्धत, निवडीची सर्वसाधारण प्रक्रिया, पदाचे कर्तव्य व जबाबदाऱ्या इत्यादी बाबतचा तपशील याबाबत जे आहे ते ही तुम्हाला गव्हर्नमेंट वेबसाईट सांगितली मी आणि ही सुद्धा सांगितली. तर ही जे आहे ती जाहिरात कालच आली 21/4/2025ला. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण पूर्ण माहिती घेतली. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचा धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. लवकरच भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.